नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना काही मूर्ख व्यक्ती माफीवीर म्हणतात, नाव न घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राहुल गांधींवर निशाणा. रुपाली चाकणकरांकडून माझ्या जीवाला धोका, महिला आयोगाच्या अध्यक्षांविरोधातच महिला आयोगात तक्रार. अमोल खोतकर एन्काउंटर प्रकरणाला नवे वळण, सुपारी घेऊन खुनाचा कुटुंबाचा आरोप, सीबीआय चौकशीची मागणी, पोलिसांच्या भूमिकेवरच संशय. मयुरी जगताप प्रकरणी महिला आयोगाचे स्पष्टीकरण, तक्रारदारांकडून कोणतीही नवी तक्रार नाही, पोलीस तपास न्यायालयात. आणि हवामान खात्याने मान्सूनचा नवीन अंदाज जाहीर केला, जून ते सप्टेंबर दरम्यान 106% पाऊस पडण्याची शक्यता. आणि आता बातमीपत्र_बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच पाहूया आता बातमी. पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यातील जनतेला उद्देशून केलेल्या आवाहनाची. गेल्या 24 तासात बीड जिल्ह्यात रस्ते अपघातामध्ये जवळपास 11 जणांचा मृत्यू झाल्यामुळे याच अनुषंगाने पोलीस अधीक्षकांनी बीडच्या नागरिकांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. पावसात गाडीवरील नियंत्रण सुटल्याने माजलगावचे माजी आमदार श्री RT Deshmukh यांचा अपघात होऊन त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग व इतर रस्त्यावरील रात्रीच्या दरम्यान वाहनाचा अपघात झाल्यास किंवा वाहनामध्ये बिघाड होऊन वाहन बंद पडल्यास पोलीस नियंत्रण कक्ष येथे डायल 112वर संपर्क करावा किंवा महामार्ग पोलीस मदत केंद्र गेवराई मांजरसुंबा येथील टोल फ्री क्रमांक 1033वर संपर्क करून त्यांच्या मदतीने वाहतुकीस अडथळा निर्माण होणार नाही अशा स्थितीत वाहन प्रखर उजेडात बाजूला काढावे किंवा दुसऱ्या दिवशी ते वाहन टोईंग व्हेकल बोलावून काढावे, जेणेकरून अशी जीवितहानी होणार नाही. पावसात गाडी काढत असताना काल घडलेल्या घटना अत्यंत भयानक व दुर्दैवी आहेत. राष्ट्रीय महामार्गावर अशा प्रकारे अपघाताचे वाढते प्रमाण कमी करण्यासाठी जनतेने खबरदारी व काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वाचे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांनी बीड जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत मारफळा येथील शेतकरी अभिमान लक्ष्मण कबले हे आपल्या गावाजवळ शेतातील मोटार चालू करण्यासाठी नेहमीप्रमाणे गेले असता मोटारमध्ये करंट उतरल्याने अभिमान लक्ष्मण कबले वय 50 वर्षे हे चिकटले. त्यांना वाचवण्यासाठी त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर अभिमान कबले वय 22 वर्षे हा गेला असता त्यालाही विजेचा धक्का बसल्याने दोघा बापलेकांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 27 मे रोजी सकाळच्या दरम्यान घडली. बापलेकाचे शवविच्छेदन बीड जिल्हा रुग्णालयात करण्यात आले. या दुर्दैवी घटनेने मारफळा गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.
मित्राची अपघातग्रस्त कार उचलण्यासाठी गेलेल्यांना क्रेनच्या साह्याने कार उचलत असतानाच एका आयशर टेम्पोने चिरडल्याने 6 जण ठार तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. हा भीषण अपघात सोमवारी रात्री 11च्या सुमारास धुळे सोलापूर महामार्गावर गेवराई तालुक्यातील गडीजवळ घडला. या घटनेने बीड जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. तर कालचा सोमवार बीड जिल्ह्यासाठी अपघात वार ठरला असून माजलगावचे माजी आमदार RT जिजा देशमुख मांजरसुंबा येथे दुचाकी अपघातात 1 जण ठार, आष्टी तालुक्यातील वाहन झाडावर आदळून झालेल्या अपघातात 3 जण ठार असे बीड जिल्ह्यात गेल्या 24 तासात रस्ते अपघातामध्ये एकूण 11 जण ठार झाले आहेत. भागवत गंगाधर परळकर वय 39 वर्षे राहणार संभाजी चौक गेवराई, मनोज वैजीनाथ करांडे वय 38 वर्षे राहणार रांजणी तालुका गेवराई, सचिन रमेश नन्नवरे वय 34 वर्षे राहणार संजयनगर गेवराई, बाळासाहेब उर्फ बाळू ज्ञानोबा अतकरे वय 35 वर्षे राहणार सावतानगर गेवराई, दीपक राजपाल सरोजा वय 42 वर्षे राहणार गडी, कृष्णा गंगाराम जाधव वय 35 वर्षे राहणार संजयनगर गेवराई अशा या अपघातातील मरण पावलेल्यांची नावे आहेत. तर स्वप्नील भीमराव कोकाटे राहणार माऊलीनगर गेवराई, हेमंत दाभाडे, योगेश शिंदे असे गंभीर जखमी झालेल्यांची नावे आहेत. यश अतकरे यांच्या चारचाकी वाहनाला अपघात झाल्याने ते वाहन क्रेनच्या साहाय्याने उचलण्यासाठी हे सर्वजण आले होते. यावेळी ते कारजवळ उभे असतानाच एका आयशर टेम्पोने त्यांना चिरडून टेम्पो चालक फरार झाला. या भीषण अपघातानंतर सर्वजण रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. घटनास्थळी रक्ताचा व मांसाचा नुसता चिखल झाला होता. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी अपघातग्रस्तांना मदत करून जखमींना गेवराई येथे दवाखान्यात उपचारासाठी हलवले. अपघाताची माहिती मिळताच नागरिकांनी दवाखान्यात आणि गडी येथे धाव घेतल्याने मोठी गर्दी झाली होती. गेवराई पोलिसांनी घटनास्थळी जाऊन गर्दी व अपघातग्रस्त वाहने हटवून रस्ता मोकळा केला. या प्रकरणी धडक देऊन पसार होणाऱ्या आयशर चालकावर गेवराई पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास चालू आहे. दरम्यान गडी उड्डाण पुलावर काल रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान अतकरे यांची कार रोडच्या मध्ये असलेल्या डिव्हायडरवर चढून बंद पडली. याची माहिती मिळताच महामार्ग पोलीस ठाण्याचे API SB Kapure हे मदतीसाठी त्या ठिकाणी दाखल झाले. सदरील अपघातग्रस्त कार IRBच्या क्रेनच्या साहाय्याने डिव्हायडरवरून बाजूला घेऊन पुलाच्या पुढे गेवराईच्या दिशेने घेऊन जात असतानाच सदरील कारचे मालक यांनी माझ्या गाडीचे नुकसान होईल, मी दुसऱ्या क्रेनने माझी गाडी घेऊन जातो असे म्हणत IRBच्या क्रेन चालकास तिथून निघून जाण्यास सांगितले. त्यामुळे तो गेला. मात्र खाजगी क्रेन येण्यासाठी रात्रीचे 10:30 वाजले. अपघातग्रस्त कार चालकाच्या मदतीसाठी यावेळी तिथे आलेल्या 10 ते 15 मित्रांपैकी 6 मित्रांना बीडकडून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एका भरधाव आयशर टेम्पोने चिरडले आणि क्षणार्धात सर्व काही होत्याचे नव्हते झाले. परंतु जर IRBच्या क्रेनने अपघातग्रस्त कार बाजूला काढली असती आणि खाजगी क्रेनचा हट्ट अपघातग्रस्त कारच्या मालकाने धरला नसता तर कदाचित हा अपघात घडलाच नसता आणि 6 निष्पाप तरुणांचा जीव वाचला असता.
केज तालुक्यातील भाटुंबा येथील दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे वय 27 वर्षे व त्याचा मित्र सचिन करपे याला दिनांक 26 मे रोजी दुपारी 4च्या सुमारास अनैतिक संबंधाच्या संशयावरून सावळेश्वर येथील रोहन मस्के, सोन्या मस्के तसेच लाडेवडगाव येथील 4 ते 5 जणांनी अडवून रोहन मस्के याच्या मामाच्या शेतात घेऊन गेले. तेथे त्यांना शेतातील झाडाला बांधून त्या सर्वांनी लाकडी काठी आणि बेल्टने अमानुषपणे मारहाण केल्यानंतर त्याला जखमी अवस्थेत पावनधाम जवळ असलेल्या रस्त्यावर टाकून दिले. तसेच याची माहिती मारहाण करणाऱ्यांनी दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे यांच्या मोबाईलवरून त्याचा भाऊ सिद्धेश्वर धपाटे याला दिली. त्यानंतर सिद्धेश्वर धपाटे आणि गावातील लोकांनी दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर धपाटे आणि त्याचा मित्र सचिन करपे याला अंबाजोगाई येथे दाखल केले. त्यानंतर काही वेळाने दगडू उर्फ अण्णा उर्फ ज्ञानेश्वर दत्तात्रय धपाटे हा मयत झाल्याचे घोषित करण्यात आले. या प्रकरणी सिद्धेश्वर धपाटे यांच्या तक्रारीवरून इसू पोटगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी तालुक्यात एका भीषण अपघातामध्ये तिघेजण ठार झाल्याची दुर्दैवी घटना काल रात्री घडली. ऊसतोड मुकादम तानाजी संभाजी माने, संतोष साहेबराव नवले, बापू राजेंद्र जाधव हे तिघेजण काल पाथर्डीला आले. त्या ठिकाणी लग्न लावले. नवीन मजूर बघून इसार देऊन गेले. मुकादम माने हे रात्री 1 ते 1:45च्या सुमारास घराच्या दिशेने जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटून जीप झाडावर आदळली. यामध्ये तिघेजणही ठार झाले. त्यासोबत मांजरसुंबा येथे येळंब घाटीतील बाबुशा रामभाऊ कदम वय 53 वर्षे यांच्या दुचाकीला पाठीमागून धडक दिली. त्यामुळे बाबुशा कदम यांचा जागीच मृत्यू झाला. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.